श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारनिमित्त हरिपूर, तालुका मिरज येथील संगमेश्वर मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी उसळली. पहाटेपासूनच मंदिर परिसरात दर्शनासाठी रांगा लागल्या असून हर हर महादेवच्या जयघोषात परिसर भक्तिमय वातावरणात न्हालेला दिसून आला. श्रावण महिना हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र कालखंड मानला जातो. विशेषतः सोमवार हा भगवान शंकराचा दिवस असल्याने या महिन्यातील प्रत्येक सोमवारला विशेष व्रत व पूजन करण्यात येते. त्यामुळे पहिल्या सोमवार निमित्त आलेल्या भाविकांनी संगमेश्वर मंदिरात हजेरी लावली. कृष्णा आणि वारणा या दोन नद्यांच्या संगमावर वसलेले हे मंदिर प्राचीन असून याला विशेष धार्मिक महत्त्व आहे. मंदिरात सकाळपासून अभिषेक, रुद्राभिषेक, महापूजा व आरतीचे आयोजन करण्यात आले होते. महिलांनी पारंपरिक पोशाखात उपस्थिती लावून धार्मिकतेला अधिक गहिवर दिला. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता मंदिर परिसर समिती आणि पोलीस प्रशासनाने योग्य ते बंदोबस्त ठेवला होता. स्वयंसेवकांनी रांगेतील शिस्त राखत भाविकांना पूजेसाठी मार्गदर्शन केले. सायंकाळपर्यंत हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला.